प्रकाश राठोड. समस्त बंजारा बांधवांना मी आवाहन करतो की बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून Maharashtra भर आता आंदोलन आपण करत आहोत. मागील हप्त्यामध्ये शासनाचं एक जी आर निघालेलं आहे. त्या जी आरमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा बांधवांना जे नमूद आहे त्यानुसार त्यांना ओ बी सीचं आरक्षण द्यावं म्हणून एक कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी एक जी आर निघालेला आहे. जर का Maharashtra शासन सरकार जर का हैदराबादचं गॅजेट वापरून जर का जी आर काढत असेल, त्याच गॅजेटमध्ये बंजारा बांधव तेलंगणामध्ये एस टी म्हणून नमूद आहे. त्यामुळे Maharashtra मध्ये आम्हाला जे व्ही जे एन टीचं आरक्षण आहे ते रद्द करून आम्हाला एस टीचं आरक्षण द्यावं, यासाठी Solapur मध्ये सतरा सप्टेंबरला दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवारी सकाळी दहा वाजता शासकीय विश्रामगृहा इथून आंदोलन निघणार आहे, मोर्चा निघणार आहे आणि तो मोर्चा जिल्हा परिषद जो मोर्चा गेट आहे त्या इथं थांबणार आहे. या मोर्चामध्ये लाखो बंजारा बांधव, जेवढे आमचे बंजारा तांडे आहेत, आम्ही तांड्यामध्ये मोठी मोमेंट उभी केलेली आहे, तर खूप बंजारा बांधव ह्या मोर्चामध्ये सहभाग होतील. आणि मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो, अभी नहीं तो कभी नहीं, आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.